नमस्कार, आता आपण आहोत वारजे उड्डाणपुलाखाली. आजच पुणे महानगरपालिकेच्या प्रभागांचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. यामध्ये 32 अ या प्रभागासाठी अनुसूचित जातीच्या महिलांचं आरक्षण पडले आणि हे आरक्षण पडल्यानंतर लगेचच वारजे उड्डाणपुलाखाली, जिथून हा प्रभाग सुरू होतोय, या वारजे उड्डाणपुलाखाली दीपालीताई संजय धिवार यांनी गुलालाची उधळण करत आपल्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब तर केलंच आहे, शिवाय विजयावर शिक्कामोर्तब केलंच आहे या ठिकाणी दिसतंय. काय सांगाल ताई, एकूणच काय भावना आहेत? आज तुम्ही गुलालाची उधळण केली.
गेले 10 वर्ष आम्ही जे काम करतोय त्याच्या जोरावर आम्हाला असं फिक्स माहिती आहे की विजयी आमचाच आहे, त्यामुळे आम्ही हा गुलाल आज उधळला.
तुम्हाला एवढी विजयाची खात्री कशामुळे?
आम्ही तेवढं कामं केलेली आहेत. गेले 10 वर्ष आम्ही कामच करतोय. बरेच जण म्हणजे थांबले, पण आम्ही थांबलोच नाही. माझ्याकडे बरेच महिलांनी येऊन सांगितलं की तुमच्यासारख्या सामाजिक कार्य करणारे असतील तर आमचे प्रश्न सुटतील. त्यासाठी जे सारखं सारखं मोठ्या लोकांकडे जाता येत नाही, जे तुमच्या आमच्यासारखा सामान्य माणूस असला तर महिलांना प्रश्न घेऊन येता येतं आणि बऱ्यापैकी प्रश्न सुटतात. त्यामुळं महिलांचं असं म्हणणं आहे की तुमच्यासारखा उमेदवार असावा.
दीपालीताईंचे मिस्टर आहेत संजय धिवार आपल्या बरोबर. भाऊ, काय सांगाल?
असं असतं की आपल्याला प्रत्येक गोष्टीचा कॉन्फिडन्स असतो की आपण जी कार्य करतोय आज समाजसेवेचं, मी आणि माझी मिसेस ह्या भागामध्ये उत्तमनगर, कोंढवे, कोपरे, शिवणे, वारजे माळवाडी, रामनगर असो, विठ्ठलनगर असो, सहयोगनगर असो, या भागामध्ये आम्ही खऱ्या प्रामाणिकपणे काम करतोय आणि प्रत्येक जनतेच्या आम्ही अडचणी समजून घेतोय, प्रत्येकाला मदतीचा हात एक करतोय की देवानी मला काहीतरी दिलंय आणि त्याच्यातून मला 1 रुपया भेटला असेल तर मी 4 रुपये चाराने खर्च करायची ताकद ठेवतोय. ह्यासाठी मला विश्वास आहे की माझी जनता मला धोका देणार नाही. इथून पुढं माझ्या जनतेसाठी जरी मी नगरसेवक झालो तर मी माझ्या जनतेसाठीच कार्य करत राहील.
जनतेला कशा प्रकारे आवाहन कराल तुम्हाला मतदान करण्यासाठी?
मी एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि सामान्यातून आज इथपर्यंत आलेलो आहे. तर मला फक्त जनतेला विनंती आहे की तुम्ही जो व्यक्ती काम करतोय आणि इथून पुढे काम करत राहणार त्याला मतदान करा, निवडून द्या. इथून मागं मी समाजसेवा करताना कधीच कुणाला बोललो नाही की मला मतदान करा. मी फक्त माझी समाजसेवाच करत राहिलो. आता इथून पुढे एक संधी आलेली आहे मला चालून, त्याच्यामुळे त्या संधीचा फायदा करायचा आहे. तर 100% मला तुम्ही निवडून द्या आणि कायम मी तुमच्या पाठीशी राहीन, एवढं बोलतो.
म्हणजे एकूणच एकदा संधी द्या आणि त्या संधीचा उपयोग करून तुमच्या जनसामान्यांसाठी काम करत राहीन अशा प्रकारचा आत्मविश्वास, अशा प्रकारचं आश्वासन संजय धिवार आणि दीपाली धिवार यांनी दिलेलं आहे. त्यामुळे आता तुम्ही काय करताय हे पाहणं देखील तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे.